रवींद्र श्रीपाद कुलकर्णी मदत निधी ट्रस्टच्या नावाखाली बोगस ट्रस्टींनी मोहोळ तालुक्यात तर कोट्यावधी रुपयांच्या घोटाळ्याचा कहर केला, असा दावा फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांनी केला आहे.
तर या लबाड बोगस ट्रस्टींनी मोहोळ तालुक्यात कसा धुडगूस घातलाय बघा. सन 1987-88 मध्ये विद्यापीठ काढतो, दवाखाना काढतो, शैक्षणिक संस्था काढतो अशा भूल थापा देऊन 27 शेतकऱ्यांकडून अंकोली, कुरुल, शेजबाभुळगाव येथील तब्बल 250 एकर जमीन कवडी मोल म्हणजे किती तर फक्त 1000 रुपये एकरी या भावानं खरेदी केली. 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाची सुट्टी असताना सरकारी अधिकाऱ्यांशी संगनमत करून 7/12 उतारा, ट्रस्टींची नोंदणी, ट्रस्टींच्या अदलाबदलाच्या नोंदी यासह अनेक बनावट अर्थात 420 कृत्ये करण्यात आली. हा सर्व प्रकार धर्मादाय आयुक्त पुणे यांची परवानगी न घेता करण्यात आला, अशा स्पष्ट प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना व्यक्त केल्या.
आमची 282चा 2 गट नंबर जमीन आहे. या जमिनी माझ्या एकट्याच्याच नसून अंकोली, कुरुल, शेजबाभुळगाव आणि कुंभारी येथील 27 शेतकऱ्यांच्या 300 एकर जमिनी केवळ एक तर या भागाचा कायापालट व्हावा, विकास व्हावा या हेतूनं या जमिनी रविश्री मदत निधीचे ट्रस्टी विश्वस्त श्रीपाद दत्तात्रय कुलकर्णी यांनी या भागाचा कायापालट करायचा, प्रत्येक शेतकऱ्याच्या 2 मुलांना नोकरी, उरलेल्या जमिनीला पाणी आणि 500 कुटुंबांना रोजगार या उद्देशाने आणि मोफत शिक्षण या उद्देशाने ह्या ट्रस्टीचा उद्देश होता. परंतु आजपर्यंत या ट्रस्टीनं पूर्ण माहिती आम्हाला नसल्यामुळं या ट्रस्टीने पूर्ण फसवणूक केलेली.
एवढ्यावरच थांबतील तर हे बोगस ट्रस्टी कसले? सन 1989-90 मध्ये कुंभारी येथील ट्रस्टच्या 10 एकर जमिनीवर 11 लाख रुपये खर्चून डोम्स बांधले. पुढं हे डोम्स पाडून घरकुल योजना, नारायण आडम यांच्या नावानं शाळा, पाण्याच्या टाकीचं बांधकाम बोगस ट्रस्टी सुनील श्रीनिवास कुलकर्णी आणि पंधे कन्स्ट्रक्शन्स प्रायव्हेट लिमिटेड यांनी करून फक्त कागदी घोडे नाचवत कोट्यवधींची रक्कम घशात घातली. हा गैरव्यवहार रूपी पराक्रम केल्याबद्दल पंधे कन्स्ट्रक्शन्सनं बोगस ट्रस्टी सुनील कुलकर्णी यांना वसंत विहार इथं अलिशान बंगलाही बांधून दिला, असा खळबळजनक आरोप शेतकऱ्यांनी पुराव्यानिशी केलाय.
हे सगळा प्रोग्राम ठरताना जमीन वडिलाच्या हस्ते खरेदी झालेली आहे. आम्ही त्यावेळेला कमी अज्ञान होतो, आम्हाला काय तेवढी कल्पना नव्हती, ज्ञान नव्हतं.
ही वडिलांना खरेदी दिली, सगळं दिलं. आम्हाला फक्त एवढं सांगितलं की बाबा तुम्हाला नोकरी लागणार आहे आणि तुम्हाला काम लागणार आहे, तुमची शेती राहिलेली बागायत होणार आहे, एवढं वडिलांना सांगितल्यामुळे आम्ही हंकारा दिला. सगळे कल्पना असेल ती वडिलापूर्वी झालेलं आहे. आम्ही ज्यावेळेला अज्ञान होतो, काहीच कल्पना नव्हती.
आणि यांची वडिलांची जमीन आहे,
किती वर्षापूर्वी झाले?
आणि जमीन ही आमची वडिलांची आहे.
आजोबाची आहे, यांची संमती नाही त्याला.
किती वर्षापूर्वी झाले?
25 वर्षापूर्वी
25 वर्ष झाले कमीत कमी.
का
वडिलांनी सांगितलेलं तेवढंच आमच्या लक्षात आहे की बाबा सदर जमीन आपण एकरी 1000 रुपयाने देणार आहे, आपल्याला राहिलेल्या जमिनीला पाणी मिळणार आहे आणि तुम्हाला नोकऱ्या मिळणार आहे, त्या चांगली वस्तू आहे.
काय काय सांगितलं?
त्यांनी भैरवाई शपथ खाल्ली, असं झालं तर जर सांगितलं वडिलांनी. आम्ही आपलं वडिलाच्या पाठीमागं हा म्हणलो, कारण का तो वडील सहीचा अधिकारी होता ना, आमचं काय चालणार आहे त्यावेळेला. अशा पर्यंत पसंत गेलो.
जमीन ती आजोबाकडून आलेली आहे.
आता ह्यानंतर आमचा एकच उद्देश आहे की आमच्या जमीन आम्हाला मिळाव्या.
रवी कुलकर्णी यांनी 1988 साली विद्यापीठ काढतो म्हणून आणि उरलेल्या जमिनीला पाणी देतो म्हणून जमीन खरेदी 1000 रुपये एकरने जमीन खरेदी केली आणि त्या ठिकाणी आत्तापर्यंत कुठल्याच कामाची पूर्तता झालेली नाही. त्यामुळे प्रत्येक वर्षातून दोन वेळा दुष्काळ पडतो आणि पुढच्या पिढीला काय कुठला वावच मिळालेला नाही, नोकरीच आहे. त्यामुळं आम्हाला त्या जमिनी परत मिळाव्या आणि दिलेल्या किमतीत जमिनी परत मिळाव्या. पण आत्तापर्यंत आम्ही 25 वर्ष लढा देतो आहे, पण आत्तापर्यंत तिथं कुठल्याच कामाची पूर्तता झालेली नाही. आत्तापर्यंत त्या ठिकाणी काय नाही, फक्त एक कॅम्प्युटर सेंटर काढलेलं आहे आणि ते कॅम्प्युटर सेंटर ते बंद आहे.
आता त्या ठिकाणी काय?
आणि ते कॅम्प्युटर सेंटर काढण्यासाठी काय 300 एकर जमीन लागत नाही, 10 बाय 10च्या खोलीसुद्धा कॅम्प्युटर सेंटर निघू शकतं. तर त्यांनी अशा प्रकारे आमची फसवणूक केलेली आहे.
या शेतकऱ्यांनी वारंवार तलाठी, ग्रामसेवक, तहसीलदार, जिल्हाधिकारी, धर्मादाय आयुक्त यांच्याकडे लेखी तक्रारी केल्या. त्यांचं म्हणणं इतकंच आहे की मुळात ट्रस्टची नोंदणीच बोगस आहे आणि भाऊबंदकीतील घरचेच विश्वस्त आहेत. रवींद्र श्रीपाद कुलकर्णी हे उच्च शिक्षित असून त्यांची पुणे, मुंबई तसंच परदेशातही मालमत्ता आहे. विशेष म्हणजे त्यांना मूल बाळ काहीच नाही. पत्नीनं आत्महत्या केली. या एकंदर परिस्थितीवर एका शेतकऱ्यानं तर चक्क कविता केली आहे. या कवितेचा मुख्य अंश असा: भीमासीनाच्या मध्यभागाला अंकोलीच्या भैरोबाला, शेतकऱ्याची ही प्रार्थना सांग कधी विद्यापीठ होणार देवा. भुलविली जनता असत्य वचनाने, जमिनी देऊ केल्या शेतकऱ्याने, वरिष्ठांना धरुनी हाताशी शेतकऱ्यांचा घात केला.
1985 साली ही 85ला अगोदर आले आणि त्यावेळेला गावात अंकोलीची बाबळगावची माणसं बोलवून घेतली आणि ही भैरवनाथ माझ्या स्वप्नात आला आहे आणि इथं मला काहीतरी चांगली वस्तू करायची आहे.
ही माझी जन्मभूमी आहे आणि मला इथं काहीतरी करायचं आहे, ही एक सबब सांगितली आणि भैरोबांना मला काहीतरी करायला सांगितले. हा बेस दाखवून हा लोकांना फसवणूक करून त्यांना 1000 रुपये एकरानं मातीमोल किमतीनं आमच्या जमिनी घेतल्या आणि इथं कृषी विद्यापीठ काढतो म्हणून आमच्या खरेदी खतात उल्लेख आहे. हा माझ्या स्वतः तर खरेदी खतात उल्लेख आहे, कृषी विद्यापीठ काढतो. त्यानंतर यांच्या परवानगी आहे सगळं नाकारलं. आम्ही परत बऱ्याच वेळा त्यांना म्हणलं आमच्या जमिनी आम्हाला परत द्या, आम्ही तुम्हाला 1000 रुपये दिले आहेत जमिनी, आमच्या 5-5 7-7 लाख रुपये किमती जमिनी आम्ही तुम्ही काहीतरी करतो, एक एक मुलगा घरचा नोकरीला घेतो म्हणून आम्ही दिले आहेत तुम्हाला, तर तुम्ही एकालाही घेतलं नाही आणि एकालाही कामाला लावलं नाही आणि ही शुद्ध फसवणूक केली आहे त्यांनी देवाचं नाव सांगून. आता आम्हाला वाटतंय आमच्या जमिनी परत मिळायला पाहिजे, नाही तर आम्ही त्यांना येऊ देणार नाही. त्याच्या पुढचं.
या ट्रस्टचा खरा पत्ता कोणता हे अद्याप कुणालाच कळालेलं नाही. शेतकऱ्यांनी सोलापूर, ठाणे, पुणे येथील पत्त्यांवर पत्रव्यवहार केला, पण प्रतिसादच नाही. बोगस पत्त्यांवर संस्था दाखवून अनेक बँकांमध्ये FD ठेवण्यात आल्या आहेत. आता खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली ही धक्कादायक माहिती पहा. सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालयात नोंदणी केल्यानंतर कागदावरच अस्तित्वात असलेल्या संस्थांची संख्या राज्यात तब्बल 3 लाख आहे. या संस्थांची नोंदणी रद्द करण्याचं काम सुरू असल्याची माहितीही मुख्यमंत्र्यांनी दिली. मग रवींद्र श्रीपाद कुलकर्णी मदतनिधी ट्रस्ट या नुसत्या कागदोपत्री अस्तित्वात असलेल्या संस्थेची नोंदणी कधी रद्द होणार असा शेतकऱ्यांचा सवाल आहे. कलम 41E अन्वये धर्मादाय आयुक्तांनी या बोगस ट्रस्टचे आणि बोगस ट्रस्टींचे पुरावे पडताळून या सर्व दोषींना तुरुंगाची हवा दाखवावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
फार मोठा फ्रॉड आहे ह्या सगळा. म्हणजे ट्रस्टच्या नावाखाली कोट्यावधी अब्जावधी रुपये मिळवण्याचं कारस्थान रचलं ह्या कुलकर्णी कुटुंबियांनी. त्याच्यामध्ये ट्रस्टीज काही इतरही घेतले, त्यांना भ्रष्ट अधिकाऱ्यांचे पण काही काही भ्रष्ट अधिकाऱ्यांचे पण साथ आहे त्यांना. त्या काळात तहसीलदार खरटमल आणि काकडे तलाट्याने आमच्या अर्ज डावलून त्या ट्रस्टच्या बोगस नोंदी लावलेल्या आहेत. 250 एकराच्या नोंदी 15 ऑगस्ट दिवशी केलेल्या आहेत आणि ह्याची दखल घ्यावी. चॅरिटी कमिशनरकडे बऱ्याच वेळा आम्ही केसेस करूनही त्याचा काय आम्हाला काय हे मिळालं, न्याय मिळाला नाही. खरं तर ट्रस्टला परवानगी कलेक्टरची घ्यावी लागते. ट्रस्ट स्थापन केल्यानंतर 250-250, 300-300 एकर जमीन खरेदी करताना कलेक्टरची परवानगी घेऊन त्यांना काहीतरी त्याचं कारणं द्यावी लागत असतात. खरी जबाबदारी ही तर कलेक्टरची, आयुक्तांची आणि कमिशनरची आहे. ह्या बोगस ट्रस्टींवर कारवाई ह्यांनी केली पाहिजे खरं.
आपल्याला न्याय मिळावा अशी अपेक्षाही या शेतकऱ्यांनी IN Solapur न्यूजशी बोलताना व्यक्त केली.